नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्र व राज्य सरकारकडून शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अर्थसंकल्पात या महत्त्वपूर्ण तरतुदीच्या शिफारशी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी येत्या अर्थसंकल्पामध्ये केंद्र व राज्य सरकारकडून विशेष तरतूद करण्यात यावी याकरिता कर्मचाऱ्यांकडून निवेदने देण्यात आलेली आहेत. केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांसाठी या दोन महत्त्वपूर्ण तरतुदी. केंद्र सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांकरिता नवीन वेतन आयोग करिता विशेष तरतूद करण्याच्या शिफारशी केंद्रीय वित्त विभागाला प्राप्त झालेल्या आहेत. सन दोन हजार सव्वीस मध्ये आठवा वेतन आयोग नियोजित असल्याने आठव्या वेतन आयोग समितीची स्थापना करण्याची तरतूद येत्या केंद्रीय अर्थसंकल्पा अर्थसंकल्पामध्ये करण्यात येईल अशी मोठी शक्यता आहे. महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्याची वाढ. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पासून परत तीन ते चार टक्क्यांची वाढ करण्यात येणार आहे. याबाबतचा अधिकृत निर्णय केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्य कर्मचाऱ्यांकरिता अर्थसंकल्पामध्ये विशेष तरतूद. राज्य कर्मचाऱ्यांसाठी येत्या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवालास मंजुरी दिली जाणार असल्याची शक्यता आहे, ज्यामुळे ज्या पदांच्या वेतनामध्ये सातव्या वेतन आयोगानुसार त्रुटी आढळून आलेल्या होत्या अशा पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत विशेष तरतूद केली जाईल. कर्मचाऱ्यांकडून आठवा वेतन आयोग याबाबत विशेष तरतुदीची मागणी असल्याने याबाबत केंद्र सरकारकडून अधिकृत निर्णय घेण्याची शक्यता आहे. धन्यवाद.